वहिनी, एक उखाणा घ्या ना.
घेते हा. तिळगुळ घेऊ, गोड गोड बोलू, सूरजराव आहेत हौशी, खोटं कशाला बोलू.
ओ छान छान, निघा म्हणजे जावा.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? सगळ्यांना सर्वात पहिल्यांदा म्हणजे हॅपी मकर संक्रांती. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला सगळ्यांनी. तर चला, आज आहे संक्रांत आणि आमच्या ज्या सुनबाई आहेत सूर्यवंशींच्या, तर मी माहेरीच आहे. काही कारणामुळे इकडेच संक्रांत यावेळी करणार आहे. क्रिशूसुद्धा आहे आणि संक्रांत झाल्यानंतर पुन्हा घरी जाणार आहे, म्हणजे माझ्या सासरी. तर कारण यांची पहिली संक्रांत होती, तर म्हटलं यांना जरा थोडंसं इकडे फोटोशूट वगैरे करायचं होतं, काही गोष्टी करायच्या होत्या, बोरणान वगैरे करायचं होतं. तर म्हटलं मग इकडे यांना म्हणजे थोडंसं आपल्या गरज आहे, म्हणजे थोडंसं डेकोरेशन करणं किंवा बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या नवीन नवीन. पहिली संक्रांत होती त्यामुळे मग त्यासाठी. तर चला मग इथे पूजा चाललेली आहे पूनमची, संक्रांतीची पूजा वगैरे तिने केली. आणि आज संक्रांत आहे आणि पहिलीच संक्रांत आहे, तर पोळ्या वगैरे सुद्धा तीच करणार आहे. तर पोळ्यांचा स्वयंपाक तिचा झालेला आहे, नैवेद्य वगैरे भरणं चालू आहे. इथे थोडेसे नैवेद्यासाठी भजी वगैरे तळायची होती, तर ती ते तळत आहे. आणि त्यानंतर मग आम्ही आता जाणार आहे वौसा घेण्यासाठी, म्हणजे विडे घेण्यासाठी मंदिरामध्ये. खाली आमच्या इकडे कॉलनीमध्ये मंदिर आहे तिथे. तर इथे ना आम्ही आता कसं तयार झालो आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर माझ्याकडे ना इथे झाला असा प्रॉब्लेम होता, तर तो जाऊ देत, ते नको सांगायला. तर ना मग इथे बघा आम्ही रेडी झालेलो आहे. साडी मला कशी वाटते नक्की सांगा. मी पार्टीवेअरच साडी घालणं पसंत करते जास्तीत जास्त. काठपदर साडी मला आवडते, पण ना मला व्यवस्थित साडी घालता येत नाही काठपदराची, म्हणजे व्यवस्थित जे परफेक्ट फिटिंग जे असतं ना ते जमत नाही. म्हणून मग मी नेहमीच पार्टीवेअर साडी प्रेफर करते. तर आजही मी पार्टीवेअर साडीच घातलेली आहे. आणि त्यानंतर मग इथे बघा भाऊ बहिणी मस्त निवांत बसलेले आहेत दोघंजणं, एकदम हॅपी हॅपी आहेत. आणि त्यानंतर बघा इथे सगळं ववसण्यासाठी, ववसा घेण्यासाठी जे लागतं ते सगळं विडे वगैरे घेतले, हळदी कुंकू ते सगळं सामान घेतलेलं आहे. आणि आम्ही निघालेलो आहे मंदिरामध्ये. तर चला मग तुम्हाला मी आता दाखवते कशा पद्धतीने आमच्या इकडे संक्रांत सेलिब्रेट केली जाते.
आमच्याकडं नसतं, म्हणजे तुमच्या म्हणजे वहिनी कुठल्या गावच्या?
Oh my God.
हो, ते तिकडे मांडतो होतं.
आला नगरात घ्या पदरात वौसा कोणाचा? ओके. पूनमच्या हातात टाकायचं ना.
अयो.
महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, प्रथमेश रावांचे नाव देते.
संक्रांत आहे आज.
आज आहे संक्रांत.
हो, ते तिकडे मांडलं होतं ना.
आता असू दे,
ते तिकडे राहिलं ना.
आला नगरात घ्या पदरात वौसा कोणाचा. ओके.
पूनमच्या हातात टाकायचं ना.
लय माणसं तुझ्या घरात.
तर अशा पद्धतीने विडे वगैरे घेतले जातात सगळ्या बायका मिळून. 5 विडे असतात, 5 बायकांचे.
एक एक मिनिट हा, एक मिनिट इकडे.
त्यानंतर आम्ही घरी आलो आणि संध्याकाळी मग जसं आपण पूर्वी घरी जाऊन हळदी कुंकू करत असतो, तर तसं इकडे ना यांनी मंदिरामध्ये सगळ्या बायकांना असं राऊंड करून बसवलेलं होतं आणि सगळ्यांचं हळदी कुंकू एकाच ठिकाणी ठेवलेलं होतं.
दिदी जरा इकडे.
पद्धत तर मला तशी काही एवढी आवडली नाही, पण एकमेकांच्या घरी जाऊन कसं छान डेकोरेशन वगैरे केलेलं असतं, हळदी कुंकू होतं, ती एक प्रथा आहे, परंपरा चालत आलेली आहे, पण यांनी एक वेगळी सिस्टीम चालू केली आहे. हरकत नाही, चांगली आहे ही पण पद्धत. आणि अजून पण दुसरी पद्धत त्यांनी सांगत होते, म्हणजे तिथे सोसायटीमध्ये आमच्या, की दरवर्षी काही 100-200 रुपये असतील काय असतील, प्रत्येक बायकांकडून पैसे काढायचे आणि एकच वस्तू सगळ्यांमध्ये मिळून आणायची आणि त्याच वस्तू प्रत्येकीला सॉर्ट करायच्या, अशा पद्धतीचं डिस्कशन इथे चाललं होतं. हळदी कुंकू तर खूप छान झालं.
ते लगेच म्हणा की नाही बाबा मला नाही करायचं किंवा काय, कारण नंतर गुणगुण करायची नाही कुणी. बायकांचं असं असतं, नंतर बोलतात मागणं. खरं ते सांगते, म्हणजे असं राग येऊ नका कुणाला, पण सांगते बायका नंतर म्हणतात असं करायचं नाही तसं. आता मी मागच्या ह्या वेळेला मी 2-3 जणांना म्हटलं होतं, आता आपण हे डबे आणले होते आम्ही, म्हणजे आई आम्ही आमच्या घरासाठी.
तर अशा पद्धतीचे सर्व झालं आणि मग काही व्हिडिओचे क्लिप्स आहेत मी इथे एंडला ॲड करत आहे, जे आम्ही शूट केलेत पूनमचे आणि माझे. आणि झालं मग त्यानंतर खूप मस्त संक्रांत सेलिब्रेट केली आणि सकाळचा लुक जो होता ना माझा, तो तर मला खूपच आवडला होता. तुम्हाला सुद्धा कसा वाटला असा लुक तर तुम्ही कमेंट करून कळवा. चला मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं, भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. चलो बाय, टेक केअर.